आठ वाजल्यापासून रेडी होते, वाजले किती? दहा. तीन लुगरं सोडलं आणि लास्टला साडी नेसले. Very dangerous.
आणि त्यांच्या अमोल
पण करायला घेतलेला गुलाबजाम एकच ए एक तू नाही घेतला का माझा गुलाबजाम? वा रे बेटा, मना वाटला मी खुश झालो मावशी, मला दोन गुलाबजाम दिलं तुम्ही. <laughs> पूजा करून आले ना, तुला चहाची तलाप लागले?
मी नाही डोकं.
डोका दुखतो म्हणून चहा पितेस तू. आणि मग पाय दुखताना काय पिते? पाय दुखत असल्यावर कचरावाली. पहिले मी मस्त जिमचा सामान घ्यायला येतो, ब्रेड बीड या त्या सगळा खायचा सामान, जिमचा बॉडी बनवायचा. या आता काय टावीला अरे कपडे धुवायच्या पावडरी, न टाटा नमक, न साखर. So hello guys, very good morning. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. सो गाईज, कशी सगळी मंडळी, बरी आहेत का नाही? बरी असलीच पाहिजे. तर आम्ही चालले आज पूजेला. आमची अंबाबाई रेडी होता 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 किती वाजले?
अरे पावडर लावले का मजाक केलाय.
आठ वाजल्यापासून रेडी होते, वाजले किती? दहा. नाईस. आणि तीन लुगरं सोडलं.
झालं साडीचा प्रॉब्लेम.
हा ना, तीन लुगरं सोडलं आणि लास्टला साडी नेसले. Very dangerous. चला आता झालेलो आहे आम्ही रेडी. बुटा बिटा कारा चला. आणि रेडी झालेलो आहे आम्ही, चाललेलो आहे दत्तपूजेला. दत्तपूजेला निघालेलो आम्ही पूजेला बसायला. आणि तुम्ही पावडर कुठं लावले रे डोक्याला? तुझ्या आजासनी पावडर लावली ती का गावा?
तुम्हीच बोलला ना लहान.
मी डोक्याला नाही बोललो, मी त्याला पहिलेच बोललो का डोक्याला नको लावू तू. Very dangerous. तुम्ही तू एकदम सोनू आहे ना माझी? नाही नाही माझी सोनू नाही ना? ठीक आहे.
मामा.
तू माझा सोने आहे रे. ही नाही रे, ही कातोडी आहे रे. ही कातोडी आहे ना दीदी? कातोडी आहे ना? बोल एकदा कातोडी तिला. ए don't do that. चला निघूया, लेट झालंय, खूप लेट झाले. दहा वाजता बोलवले, दहा आता इथेच वाजलं. चला ओके मंडळी, तर आम्ही आता मस्तपैकी इकडे पोचलेलो आहे.
आणि त्यांच्या अमोल वाणीने, मंत्रोच्चाराने हा सर्व मुकुंदाने आणि त्यांचे शिष्य यांच्या साथीने हा पूजा अर्चनाचा कार्यक्रम.
हा, सर्व दत्तभक्तांनी गंगापूजनासाठी जायचं आहे. चला.
आले का तुम्ही? तू गेल.
दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ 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 दिगंबरा. सर्व महिलांना नम्र विनंती, दत्त जन्म झालेला आहे. संपर्कासाठी दर्शन बंद करण्यात आलेलं आहे. भक्त संपर्क यांचं संपर्क चालू आहे.
अभिषेक चालू आहे, पाच मिनिटाचा अभिषेक आहे. अभिषेक झाल्यानंतर दर्शन सुरू होणार आहे. सर्वांनी रांगेमध्ये घ्यावी. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
सिद्धान्नं पंचपक्वान्न नैवेद्यं निवेदयामि. द्या हातामध्ये पाणी. तुलसी दलेन आच्छाद्य धेन्वा अमृतीकरणकृत्य. ओम शब्दंतेन सिंचामि. प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे नमः. सिद्धान्न पक्वान्न नैवेद्यं निवेदयामि. नमस्करोमि. आराधित्य दीपं कुर्यात्.
सर्वांनी दर्शन बारीमध्ये दर्शन घ्यावं ही नम्र विनंती. आणि महाप्रसाद घेतल्यानंतर आपले जे प्लेट आहेत इथे धुण्यासाठी ज्या बाया आहेत त्यांच्याकडे द्यायचं आहे, इतरत्र टाकू नये.
बाबूला आहे ना का मजा का? झाला दर्शन, झाली पूजा, ओके. प्रसाद खाला, चला मग आता निघायचं का? ओके मंडळी, मंडळी मस्तपैकी झालेली आहे पूजा आणि निघलेलो आहे आता. मॅडम बोलतो जाम भूक लागले म्हणा, जायचं आहे, भूक लागली जेवायला जायचं आहे. पण बोलतो मी जेवायला नेत नाही. असं करतो तू, माझी बदनामी करतो.
हो मग महाप्रसाद आपण खाल्ला.
महाप्रसाद तर खाल्ला, चला प्रसाद घेतला. आता मला सामान जेवायला जायचं आहे, सामान जेवायला जायला त्याच्यानंतर मी इकडे येणार. आता लय गर्दी भरते आज, खेळणं बिलणं रातचे पण मज्जा आहे. संध्याकाळी यायचा परत आपण, तू येशील परत संध्याकाळी? खरंच आज चमकतं रे तू नुसती. आज रातचे घरान लाईट लावायची गरज नाही. बघू शकता गर्दी जाम, लाईन जाम मोठी लाईन आहे, जाम भारी. आजचा दिवस प्रसन्न वाटतंय मला. सकाळी सुरुवात माझी लय डेंजर झाले, पण आता मस्त चालू आहे.
चला पटापट. एवढा काय काय घेऊन आली प्रसाद वगैरे, फुल वगैरे मस्त. बघितला ऑटोमॅटिक गाडी माझी कशात दरवाजा लागला कचकन.
ओटी
मी बोलल्या बोलल्या मी बोललो चाल क्लोज the door, लगेच डोर डोअर क्लोज झाला.
हो, तो नीट पण नसेल लागत.
ठीक आहे चल. ओटी आहे काय? मग प्रसाद दे मस्तपैकी. तेरे मेरे बीच में कैसा है ये बंधन.
नाही, या प्रसाद घ्यायला.
मंडळी प्रसाद खायला या. तुमची वहिनी तुम्हाला प्रसाद खायला बोलवते, या या.
बघूनच सांग.
फक्त प्रसाद खायला बोलवते, देणार तर नाही म्हणणं वाटतं कधी. देशील देशील घे. असं द्यायचं असतं कारून. शिकली की नाही तू शाला?
एरियात तूप खूप आहे ना.
जय सद्गुरू. तुम्हाला सर्वांना दत्त जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. तर मंडळी तर मंडळी आता जाऊन तर मंडळी आता मस्तपैकी जाऊन आलेलो आहे. सामान भरून सामान भरलेलं आहे. भूक जाम लागलेली होती. सामान अर्जंट हवा होता हॉटेलवर, तर मी हॉटेलच्या मुलाला घेऊन पाठवला. एक हॉटेलवरनं दुसऱ्या हॉटेलवर सामान घेऊन पाठवला. मी आणून दिला इथल्याच जवळपासच्या, अर्जंट सामान होता म्हणून. तर चला आता परत चालले आम्ही भंडाऱ्याचा लाभ जेवायला. जेवायला भूक लागली मला पक्की. कावली चॅकटान माझ्या पोटान आणि हिच्या पोटान तर राक्षस चेकतान. तर चला तर आता पोचल्या. तुला मी पहिलेच सांगत होतो पहिलेच जेवून जाऊ आपण, तर नाही आता बघ लाईन मध्ये ला लागायला लागला. तर तू काय बोलली, नको बोलतो. वा आता काय ला लाग लाईनला आता. थांब जरा केतनचा फोन. ओके मंडळी, तर मस्तपैकी आता जेवण करायला घेतलेलं आहे. गुलाबजाम एकच ए एक तू नाही घेतला का माझा गुलाबजाम? वा रे बेटा, मला वाटलं मी खुश झालो मावशी, मला दोन गुलाबजाम दिलं तुम्ही. <laughs> चला आता मंडळी मस्तपैकी जेवून घेऊ. ओके मंडळी, तर मस्तपैकी जेवण झालं, तोंड पुसून पण झालं. हिने दोन गुलाबजाम खाल्लं.
दोन नाही खाल्ले, एकच खाल्ले.
आम्ही दोघं जोरप पूजेला बसलेलो दोघं इथं आता जेवलो मस्तपैकी. दादानी सेवा बिवा केले, वहिनीने बी सेवा केली. इकडं सेवा बिवा कर जरा.
चला मग तुम्ही पण सोबत.
चल चल
या सेवा करायची, या कधी पण सेवा करत होत्या.
चला मंडळी, आता झाले जेवण वगैरे. तुम्हाला दाखवतो इकडे सगळी पब्लिक बसले ना, जाम गर्दी. आता तरी कमी आहे, संची एवढी गर्दी असेल का पाय ठेवायला जागा नसेल, बेकार लाईन.
त्यांचे त्यांचे अवकाश झाले बाकी अडीच हजार पब्लिक, अडीच हजार पब्लिकचे गेल्या वर्षी टार्गेट होता.
रांधवण यांची हवा टाईट होत असेल.
तीन हजारच्या वरती जाईल. या पंचवीस हजार पब्लिकचे गेल्या वर्षी या होता, तीस हजार पर्यंत.
पूजा करून आले ना तुला चहाची तलाप लागले.
चला मी नाही, डोकं दुखतं.
डोका दुखतो म्हणून चहा पितेस तू. मग चहा पिल्यावर डोका दुखी बंद होते कायमची. आणि मग पाय दुखताना काय पिते? पाय दुखत असल्यावर
पायाचा
पाय नाही दुखत, पाया सूप पिते तू.
पायाचा सुख.
वा, मग डोका दुखत असल्यावर तुम्ही मुंडी खायला पाहिजे.
ते नाही आवडत.
अरे येडे, मग पाय आवडतो तुला?
ते पण नाही आवडत.
मग सूप कशी पित?
ते थोडं बेटर लागतंय मुंडीपेक्षा.
खरंच काय बेटर नसतं बोलायचं, काय चांगला लागतं.
चांगलं लागत.
मुंडीपेक्षा पाया चांगला लागतं, समजला?
मुंडीपेक्षा पाया चांगला.
हा चला आता मंडळी मस्त की चहा प्यायला आल्यावर गुलाचा चहा घेतले, चहा पिते. चला मंडळी चालेल, चला या चहा प्यायला. चेअर्स. फोटो नाही काढत मी, ब्लॉग घेतोय. ओके मंडळी बघा ही चहा पिऊन आली, सगळ्या गोष्टी करून ही खाते का मजा करते.
मी कमी खाते.
आता केक पाहिजे बोलते मला, रवा केक. ठीक आहे, म्हणजे मला हिला न मला नाही, आमच्या बहिणीसला पाहिजे.
तू तिथेच थांब क्लासच्या इथे गाडी. मला तो आवडत पण नाही.
ही ज्या कोणला तुझ्या नंदसला का का भावजसला,
ताईंना केक खूप आवडतो.
म्हणून ताईंना खूप केक घेतो ना.
खूप जास्त.
ओके मंडळी रवा केक घ्यायला आलेलो आहे आम्ही इकडे. आता आता काय कप घ्यायला बी लागले ना, काय बोलाल काय ते सोलं, जसं काय घराणीला कपच नाही. अरे भाई काय बोलू. हा
कप शिवाय चाय.
टावेला घराने एवढी भरल्यान खांद्यावर टाकलेली लग्नातली न, पण आम्हाला टावेल नवाच पाहिजे ना. काय ते सोलं
काय मग बोल काय ओरडून
घे ना मॅडम, असं काय करते, उचल बावीस किलो एवढसा नाही शटाकभर.
घेऊन बघा कळेल.
नाही ना मी नाही घेतला नाही, अख्खा दिवस मी नाहीच फिरत.
माझे दोन्ही शोल्डर दुखतात आहे.
मग एक काम कर, मग ठेव ठेव इथंच ठेव.
वर्कआउट करून वर्कआउट करून
बसू का मी, आराम करू का तोपर्यंत उचलस तोपर्यंत? हा ना उचलायला दिला मंत्र कचरावाली कचरा
टाकेल डोक्यात.
बघू की टाक तवऱ्यावरती उचलला ना तुला, तुला एक पिझ्झा खावता. चल कचरावाली आवरा सामान घेतले सगळा घरा नाही, सगळा बाजूबाजूचा सगळा सामान भेटाय. आवरा कप पडल्या घरान डिमार्ट मधले घेऊन गेलतो, गेल्या चहाचा दुकान खोलाला नाही ना, तरी मोठा कप पाहिजे. बघतो आता किती दूध पितो, जर नाही पिली त्या कपान दूध.
तुम्ही रोज माझ्यासाठी दूध घेऊन या.
हो ठीक आहे चालेल, चल घे, चल बिल दे ना पटापट निघ, म्हणा भूक लागले, पिझ्झा बिझ्झा खाऊ आज, पार्टी दे मला.
तुम्ही रोज
ओके मंडळी तर झालेली आहे शॉपिंग. काय सांगू तुम्हाला, एवढं दुःख होतंय मला. मी पहिले फिरायचो शॉपिंग करायला, फक्त जिमचे सामान घ्यायला, ग्रोसरीज, डाईटचं सामान वगैरे घ्यायला. नाही आता बॅटी बिटी घेऊन फिरायला लागतं. या घरचं सामान म्हणजे तर माझी रोजची शॉपिंग होतेच.
मज्जाची बॅग करतो पाहिजे.
रोज मी आणतो धाब्यावाल्या सामान आणताना मी सगळा घरी नेतो, नाही तरी पण डीमार्टलाच जायचं आहे. अरे डीमार्टच्या या सामान काय एवढा मोठा नवाल आहे. हा
कारण की तिथं लिक्विडचे पाऊच भेटतात जे नॉर्मल
जिंदगी बरबाद झाली माझी, जिंदगी बरबाद झाली आता असं वाटतं मला, जिंदगी बरबाद झाली.
काय तो अजून तर मी फक्त सिंगल पर्सन आहे.
हो, अजून दुसरी बायको बाकी यायची ना माझी.
आज डायरेक्ट अजून बेबी वगैरे झालं त्यांचा पण सांगा तुम्हाला.
मग इयर लागले बघा ना. पहिले मी मस्त जिमचा सामान घ्यायला यायचो, ब्रेड बीड या त्या सगळा खायचा सामान, जिमचा बॉडी बनवायचा. या आता काय टावीला न कपडे धुवायच्या पावडरी, न टाटा नमक, न साखर, न या बॅट.
बॅट तुम्हाला मच्छर चावतात म्हणून.
हा त्याच्यामुळे घेतले रात्री जरा टाइमपास फटाकडे वाजवायला. दिवाळीनंच काय वाजवायचं, रोज वाजवू फटाका आता. चला काय लगेच नकर करू. वेटर
काय मग बोलू नका.
वेटर
वेटर पहिले कचरावाली बोलले, आता वेटर बोलतात. आणि तुम्ही काय?
मी Pranay Patil double eight double
हो Pranay Patil, तुमचा पण दाखवा ना जरा सीन वेटरताना.
waiter. बघा माझा तर दाखवलाच नाही. बघा पहिले म्हणा हो कुली, एक लात मारीन डायरेक्ट गाडीच्या सीटवर बसवीन.
कोणी तुम्हाला काय बोलतात
तू वेटर आहेस ना म्हणून सांगितलं ना.
म्हणून तुम्हाला कोणी बोलले.
हो हो ठीक आहे ठीक आहे, चल घे तुझं सामान घे, मला नको. तुझी केसा तुझी केसा बॅटी खाली चालता का नाही बघ,
कपडे तुमचे पण धुतात त्यात. नाही जाणार देवा, साडी कुठे अटकते.
दाखवता चल. देवा वेटर, अरे सारी अटकते ना, सारी चालते, त्याचा काय वेगळा, जिथं जाते तिथं साऱ्या चालतं, खर्चावर खर्च सगळा भरलाय, हे सगळा भरलाय. चला लाईक करा, फॉलो करा, लव यू. काय ते माझं आहे ते ठेव
पोराने काय
बाबा, त्या पोरांना द्यायचं टाकून ही बी लागले, मम्मी बी लागले तुझी हसतं काय. तुला काय आणले मामीने?
पिझ्झा ये क्लिप आणले ये वाले.
भारी आहेत लोकल क्लिप आणलेत मामीने, पाच पाच रुपयेवाले. चला खाऊन घेतो आता पिझ्झा, झोड घेतो.
ते घे मामा यो मामा यो घे.
धीर घे धीर. आपण दोघं खायचं? हा आपण दोघं खायचं, चालेल हा खाऊ.
ये ये तुझं ये ये
हा रुही आता सगळा साफ केल्या कोचमीने, आता घाण नको करू प्लीज. गुड गर्ल आहेस ना तू, नाही तर मॅडम सारखा मी एक दे दाबाक चापट. या आलं काय एवढा मोठा टेन्शन येतं का, बोलून फायदा नाही. ओ जे ना याला ना या बा, याचा अवतार बघून तुम्ही पण घाबराल, मी तर घाबरताच.
ओ हो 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 हो, धीर घे. तर चला मंडळी, आजचा ब्लॉग इथे एंड करूया. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी घ्या तुमची काळजी. रुही, टाटा बाय बाय बोल. बाय. लाईक करा, फॉलो करा,
बाय. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
सबस्क्राईब करा, शेअर करा. लव यू बोल सर्वांना.
मामा.
लव यू बोल, लव यू बोल, लव यू बोल.
मामा. अभी मामा.
निघत तसाच कोसळले ना परले मुकाच बस जरा. बोल, I love you बोल. बाय.
बाय.